वाळूच्या हायवाने रिक्षाला पाठीमागून उडवले. पैठणजवळील अपघातात तेरा जण गंभीर जखमी, ड्रायव्हर फरार. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पैठणच्या मुरमा फाटा इथे वाळूच्या हायवाने प्रवासी घेऊन जाणाऱ्या रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याची घटना घडली. या अपघातात तेरा जण जखमी झाले असून त्यामध्ये आठ वृद्धांचा समावेश आहे. जखमी झालेले लोक हे मुरमा आणि कोळी बोडखा येथील असल्याची माहिती आहे. वाळूच्या हायवाने रिक्षाला धडक देताच हायवा चालक गाडीसह घटनास्थळावरून फरार झाला. आठ जखमींना तात्काळ पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर पाच जखमींना छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत. आपला Vidarbha live bureau report, Chhatrapati Sambhajinagar.